Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. बुलढाणा ब्रेकिंग. आता यापुढे जिल्ह्यात डीजे वाजवण्यावर बंदी. जिल्ह्यात बावीस डीजेवर कारवाई, सहा लाख बत्तीस हजार रुपयेचा दंड व गुन्हे दाखल. जिल्ह्यातील पोलीस व आर टी ओ ॲक्शन मोडवर. सध्या लगीन सराई सुरू आहे. लग्न सोहळ्यात अनेक जण डीजे लावताना दिसत आहेत. अशातच डीजेच्या वाढत्या आवाजामुळे आरोग्याला धोका निर्माण झाल्याचं दिसत आहे. तर काही ठिकाणी आक्षेपार्ह गाणं वाजवल्यामुळे दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी पोलीस विभागाने महत्त्वाचं पाऊल उचललंय. मर्यादेपेक्षा जास्त आवाज असला किंवा परवानगी नसली तर डीजेचे वाहन थेट पोलीस ठाण्यात जमा करण्याचे आदेश एस पी सुनील कडासने यांनी दिले. आज आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी याबाबत माहिती दिली. आतापर्यंत बावीस डीजे धारकांवर कारवाई करण्यात आली आहे. शासनाच्या निर्देशानुसार पंच्याहत्तर टक्के डेसिमलपेक्षा जास्त आवाज असला तर कारवाई करण्यात येईल. नागरिकांनी कायद्याचं पालन करून आनंद साजरा करावा. मानवी जीवाला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी, अन्यथा कठोर स्वरूपाची कारवाई करण्यात येणार असल्याचं एस पी सुनील कडासने म्हणाले. डीजे गाड्यांच्या मॉडिफिकेशनबाबत प्रतिबंध लावण्यासाठी आर टी ओ विभागातून सूचना दिल्या जातात. त्यामुळे पोलीस विभाग तसेच आर टी ओ विभागाद्वारे आता डीजे धारकांवर कडक वॉच राहणार आहे. समारंभ सोहळ्यात डीजेची परवानगी मिळवण्यासाठी जवळील पोलीस ठाण्यात अर्ज करावा लागेल. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.